मला सीसी हाणलेला दिसत आहे. त्याच्यामुळं माझ्या घरचं जवळजवळ या ठिकाणी दोन शेतकऱ्याचं पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजाराचं नुकसान या ठिकाणचे ऑपरेटर आणि एफ यू या दोघांनी मिळून केलेलं आहे. संबंधित अधिकारी बी डी ओ साहेब आणि संबंधित दोन्ही अधिकारी हे माझ्या या नुकसानीला जबाबदार आहेत. मला जर याला न्याय नाही मिळाला, असे अनेक शेतकरी आहेत माझ्यासारखे आणि अनेक शेतकऱ्याचे अनेक प्रश्न आहेत, तरी या ठिकाणी एम बी फिरत आहे, बी डी ओची सही आहे, मटेरियल लिस्ट करून मला एफ टी करायचा होता, पण अचानक माझ्या दोन्ही कामाला पैसे न मिळता शिशी मारलेले आहे.
धोरणं नुसतं मग धरणं पुढे ये. येडा बिडा काय?
याच्यामुळं मी उद्विग्न झालेलो आहे. मला दोन चार दिवसात जर न्याय नाही मिळाला तर मी या ठिकाणी आंदोलनाचा पावित्रा घेणार आहे. धन्यवाद.
थांबा थांबा. तुम्ही याची अ, कुणाकडे तक्रार केली आहे, मागणी शिवसाहेबाकडे दिली आहे, ते खाली घ्या पहिला.
आज आज माझं मला काल असं कळलं की ज्यावेळेस मी हे बिलं एफ टी का अपलोड करायला गेलो समजा मटेरियल लिस्ट, त्यावेळेस
आता
सर थोडं खाली घ्या, ती फाईल खाली घ्या तशी आणि तसं बोला.
शिशी आणलेलं कळलं. तर त्याच्यामुळं आम्हाला असं जाणवलंय की या ठिकाणी अनेक गलतन कारभार आहेत, ते अनेक बोलणार आहेत या ठिकाणी, अनेक सरपंच आहेत, अनेक म्हणजे असं आहे की बीड तालुक्यात पैसा झाला नाही आम्हाला, एवढे प्रश्न आहेत. आणि असे माझ्यासारखे अनेकांचे कुठं वर्कआउट डिलीट झालेत. आता ह्याला शिशी हाणलं म्हणजे ह्याचा सगळा कार्यक्रम संपला माझ्या शेतकऱ्याचा. आता माझ्या सगळं योजना राबवून जर शेवटचं बिल न मिळता शिशी हाणतात म्हणजे हे कोणाला विचारून हाणतात? त्याला इंजिनियरची सही असती, ग्रामरोजगाराची सही असती, नंतर त्या कामाला शिशी हाणता येते, असा नियम आहे.
काय अफरातफर झाली त्याच्यात काय म्हणा?
पण आता आम्हाला आता आज आम्ही सगळे मिळून त्याची चौकशी करणार आहेत, पण बी डी ओ साहेबच संपावर गेलेत. आता ते काय कळणार नाही, बी डी ओ संपावर आहेत का ऑपरेटर नाहीत? हा गलतन कारभार किती दिवस बीड तालुक्यात चालणार आहे? उद्विग्न शेतकरी झालेला आहे सगळा. माझ्यासारखा कार्यक्षम शेतकरी जर या ठिकाणी असा असेल तर सर्वसामान्याला काय या ठिकाणी?
मला एक सांगा, लोकप्रतिनिधीकडे किंवा शिवसाहेबाकडे आपण मागणी केली?
नाही नाही, आज मी प्रथम पायरी ह्या गोष्टीला यांगायला लागलो. मला काल कळलंय माझ्या कामाला शिशी आणली, पैसे न मिळता शिशी हाणणं हा ह्या कायद्यातला गुन्हा आहे रोजगार हमीतला. ह्याच्यामुळं असे किती लोकांना त्रास दिला हे मला आज या ठिकाणी माझ्या प्रश्नामुळं कळू लागलेलं आहे.
चला.
प्रत्येकच काम एम आर जी एसमध्ये आपण विहीर असेल, गायगोठा असेल, फळबागामध्ये शेवगा असेल, असे लागवडसाठी झाडं लावण्यासाठी आहे योजना ज्या आहेत त्या प्रत्येक योजना बंद आहेत बीड पंचायत समितीच्या. आणि गटविकास अधिकारी पंचायत समितीला बसत नाहीत आणि अधिकारीसुद्धा इथं बसत नाहीत. अधिकारी आपापल्या घरी बसतात, तिथून कामं करतात. प्रत्येक ऑफिस अधिकारी जो आहे तो पंचायत समितीला बसायला पाहिजे, तो बसत नाही. आणि प्रत्येक योजना पण बीड पंचायत समितीला बंद आहे. आता घरकुल जे आहेत, पंतप्रधान घरकुल, रमाई घरकुल, शबरी घरकुल, त्यांच्या मागण्या देण्यासाठी सुद्धा आज दोन आठवडे झालं मागणी घेत नाहीत आणि अधिकारी ऑफिसला बसत नाहीत. हेच फार मोठा मुद्दा आहे.
हा, हे लाभार्थी आहे शेवग्याचा.
सगळे थांबा आता.
शेवग्याची मेस लावली ती लय जबरदस्त बातमी.
काय झालं ते निघलं काय?
नाही निघत नसतं. शेवग्याची कोणी लाभार्थी?
हा, हे काय मागण्या किती दिवस झाले द्यायला, काय सांगा एकदा जरा.
या पुढं बोला पुढं.
ऐकतंय कुणी काय नाही.
बोला.
मागं नुसतं उभं राहा.
तुमचं पूर्ण नाव सांगा आधी, नंतर बोला.
गावाचं नाव एक सांगा, घाबरू नको.
हा हा, घाबरू नका, बोला.
मॅन माग तुझ्या.
मी काळेगावचा आहे, शिवाजी मदन पवार या नावाने लाभार्थी आहे. माझ्या मागण्या पाठीमागच्या सहा महिन्यापासून बंद आहेत. आज रोजगार सेवकांना विचारलं तर ते सांगतात की ठराविकच मागण्या घ्यायला सांगितल्यात. त्यांनी मला असं सांगितलं की गावातले फक्त पाचच लोकांच्या मागण्या घ्यायच्यात. मग पाच लोकांच्या घेणार तो बाकीच्या वैयक्तिक लाभार्थ्यांनी काय करायचं? मागण्याचं बंद कशामुळे? त्यामुळे आज आम्ही दोन भाऊच्या नेतृत्वात बी डी ओ साहेबांना विचारण्यासाठी इथं आलो.
तुम्ही आता इतक्या दिवस झालं शेवग्या तुमच्या शेतामध्ये सध्या आहे का?
आहे.
किती एकर आहे?
अडीच एकर.
अडीच एकर. त्याच्यावरती तुम्हाला काही लाभ भेटला का आतापर्यंत?
हा, लाभ भेटला ना, गेल्या वर्षी भेटला. या वर्षात लाभ त्यांनी काही दिला नाही.
आता इतक्या कोटी रुपयाचा घोटाळा मध्ये ह्या पंचायत समितीचा हे खरं आहे का?
हा, असं माहीत नाही आपल्याला त्यांचा घोटाळा. तुम्ही येऊन बघा, जसं ज्यांच्या आहेत त्यांच्या तरी मागण्या घ्या ना.
पोरं हुशार आहे, अडचण नाही. सरपंच राम राम.
यामध्ये
लाईट तर टाका तेवढं.
ठाकरे साहेबांना बोला ना, इथं उभा करून त्यांना निवेदन देऊ ना.
निवेदन घ्यायला
निवेदन घ्यायला आहे की नाही?
प्रशासन असं ना तुमचं कोणी
उदवंत, ए उदवंत,
हॅलो.
खुर्चीवर ठेवा.
इकडे
नाही, दरवाजाला द्यायचं होतं आपल्याला, दरवाजाला.
इकडे चल लवकर.
सोपं आहे.
एक मिनिट हा.
घेतात का बघू ना. डबल भरून टाकायचं खाली.
बोला. इकडे माझ्याकडे. नमस्कार महाराष्ट्र पुढारी बीड. हे पास स्वतः साहेब नसल्यामुळे एवढे सरपंच गावचे गावकरी सगळे इथं काम नाही व्यवस्थित झाल्यामुळे सर्व येऊन मोठ्या प्रमाणे आलेत आणि साहेबांचा तपास नाही. हे पहा, रिकामी खुर्चीच आहे तरी साहेबांचा ते तपास नाही. तुमचं काय म्हणणं आहे आणि काय घेऊन आला तुम्ही इकडे साहेबाकडे?
बीड पंचायत समितीला मी वैयक्तिक लाभ घेण्यासाठी विहीर, गाय गोठा आणि गाय गोठा यासाठी आलेलो. शेतकरी आम्हाला गावात बसून देत नाहीत, त्यामुळं आम्ही प्रत्येक गावातल्या एक एक शिवणीमधून मी पन्नास फाईल घेऊन आलेलो आहे. त्या पन्नास फाईल या बी डी ओ राठोड साहेब यांच्याकडे घेऊन गेल्यानंतर ते काय फाईलवर सही करत नाही.
मर्यादा काय काय मर्यादा कारण सांग.
मर्यादा ते म्हणतात प्रत्येक गावाला तुम्ही दहा पंधरा फाईल करा, पण अशा काही फाईल आहेत की काय गावात शंभर शंभर दोनशे दोनशे झाल्यात, पण शिवणी असं गाव आहे की विहिरीच्या फाईल त्यांच्याकडे गेल्यानंतर त्या फाईल फाईल होत नाही.
तुमचा काय प्रश्न आहे सर?
माझ्या गावातून अनेक शेतकरी यांनी विहीर म्हण शासनाने मागेल त्याला विहीर असं देण्याचं धोरण राबवलेलं आहे.
हा हा
आता शेतकरी आमच्याकडं अं, विहिरीची त्याची मंजुरीसाठी येतात, पण आम्ही त्याच फाईल घेऊन इकडं अं, ग्रामपंचायत स्तरावरची मंजुरीच्या नंतर जे बीडीओ साहेबांची त्यांची मंजुरी हवी आहे त्याच्यासाठी साहेबच उपलब्ध नाही, तिथं अधिकारीच उपलब्ध नाही, तर मग आम्ही हे मंजुरी कोणाकडून घ्यायची?
हा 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 हा. या आजपर्यंत ह्याच्या अगोदर ती कधी तुम्ही आलता का इकडं?
हो, नेहमीच वारंवार येत होतो आम्ही, सारखे त्यांना सु- पत्र व्यवहार केले त्यांच्यासोबत.
हा हा त्यांचं काय म्हणणं आहे तुम्हाला पत्रावर त्यांनी काय सांगितलं नेमकं?
नाही, सध्या तर तसे तसे काही असं कारण सांगताय, फक्त पुढील आठवड्यात घेऊ, सध्या अडचणी आहेत असं तसं इतर थोतान मतान कारण सांगून देतात.
हा हा.
आणि
तुमच्या गायकवाट्याचं काम पूर्ण झालंय का सगळ्याचे का केलं का साहेब?
ज्या लाभार्थ्यांचे झाले त्यांचे तरी अं, हे करा ना, ज्यांचे नाही झाले ते ठीक आहे, पण ज्यांचे
हा. तुमचं काय म्हणणं आहे दादा?
पूर्ण काम गाय गोटा वगैरे पूर्ण कामं कंप्लीट आहेत, ते पुढे तर काहीच हालचाल झाली नाही.
हा, हा. तुमचं काय म्हणणं आहे?
आमच्या नवीन मंजुऱ्या घेतलेल्या दोन हजार बावीस मध्ये शेतकऱ्यांच्या गायगोट्याच्या आणि विहिरीच्या त्यांच्या मंजुऱ्या दोन हजार बावीस आता सव्वीस लागायला लागले, तरी अजून त्यांनी ऑनगोईंग केलं नाही.
हा
शेतकऱ्यांनी कामं तिथं फायनल केलं, विहिरी खाणल्यात, पण अजून यांनी म- मागणी सुद्धा घ्यायला हे करायला लागले.
हा.
सर,
निवेदन निवेदन
निवेदन द्या.
सर, ही फाईल तयार करायला सर, ही फाईल तयार करायला फुकट कुणी करीत नाही.
थांबा थांबा.
चिरीमिरी घेऊ शासनाने ही प्रशासकीय दिली आणि प्रशासकीय देऊन हा घरकुल माझा डिलीट झालेला आहे आणि कंप्लीट दीड वर्ष झालंय की गाय गोट्याची फाईल एकही मस्टर घेतलेलं नाही. मग तुम्ही प्रशासकीय देता कशाला, नवीन फाईल घेता कशाला, हा माझा प्रश्न आहे. सर्वात महत्वाची गोष्ट काय आहे की ह्या फायलीची प्रशासकीय ह्या असताना, बीडीओची सही असताना, सगळ्या सही असताना हे आमचं डिलीट हाणलं कसं काय, हा माझा प्रश्न आहे.
तुमचं काय म्हणणं आहे दादा?
काय आमचं काय म्हणणं आहे हेच आहे फायलीचं.
बरोबर.
सर, निवेदन निवेदन आपण दरवाजाला देऊ.